नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, परीची उठण्याची तयारी, पाठीमागे झोपायला लागलोय ना आता, भारी वाटतंय कूलर लावून तिथलं तिथं पोरींना उठवायचं आणि आवरून घ्यायचं सोपं पडतंय. तर आंघोळ झाली तर देवपूजेच्या अगोदर म्हटलं फरशा वगैरे सगळ्या पुसून घ्यावं. तर आज पाहुणे पण येणार होते आणि असंही डबल पोचा मारले की घर स्वच्छच राहतं. आणि सगळ्यात आधी माझ्या छोट्या ताई दादांना पिल्यांना आज त्यांचं रिझल्ट आहे ना, सगळ्यांना खूप मनापासून अभिनंदन. सगळेच आता पुढच्या वर्गात जाणार आहेत ना, कधी सुट्ट्या संपतात, कधी नवीन पुस्तकाचा सुगंध घेऊ आणि कधी पुढच्या वर्गात जाऊ असं मुलांना वाटत असेल. काही मुलांना परीसारखे असं वाटत असेल, नाही गं आई आता तर सुट्ट्या पडल्या, जरा एन्जॉय करू दे की एक महिना, कारण की ती आज रिझल्ट घ्यायला गेलीच नाहीये. तर सई आज रिझल्ट घ्यायला एकटीच गेली आहे. तर तिला झोप येत होती, तर म्हणत होती की आई सुट्ट्याचा आनंद घेऊ दे, आत्ता तरी चार दिवस झाले सुट्ट्या पडून, तर मी आज झोपणार आहे असं ती बोलली. तर
पवायला शिकली.
होय,
दररोज पवायला जाताय का?
अगं बाई <laughs> म्हणजे परीचे सर बघतात व्हिडिओ आपले. <laughs> सौम्या का आली नाही विचारले नाही ते काय?
सौम्या का आली नाही विचारत होती की.
हा, सौम्या झोपली आपली. ए सौम्या कुठे रिझल्ट एवढं आत ठेवलं लगेच? तरी काय गेलीच नाही शाळेला. सई चांडे रिझल्ट बघू कामाच्या नादात. तिला म्हटलं ठेव, नळाला पाणी आलंय. चौथीला गेली, परत श्रेणी तक्ता आहे आणि परी ह्यांना श्रेणी असते. तर परला कुठेच ब म्हणून नाहीये. A two A one A one A one A one A two A A A A B म्हणून काहीच नाही. आई दिलेल्या विषयावर माहिती लेखन करते, इंग्रजी वाचन गतीने करते, नाट्यीकरण सहभाग घेते, चित्र काढते, घरकामात मदत करते.
मला येतच नाही.
वा, शालेय स्पर्धेत भाग घेते, इंग्रजी वाक्य तयार करते, इंग्रजी गोष्टी तयार करते. तर आपल्या परीचं ना एक नंबर असं ना सगळं आहे. अपूर्ण गोष्टी पूर्ण करते, गणित विषय तयारी छान करते, रांगोळी काढते, नृत्य करते, सगळंच करते, प्रश्नांची उत्तराची तयारी करते. ओ काय आई कसं आहे सांगा नातीचा रिझल्ट? परी आहे, परी अभिनंदन. दीदीला बोलले जा, दीदीला.
पेढे द्या मला की.
कोणाला
आम्हाला
कोणाला? तुम्हाला आम्ही मागाव का तुम्ही आम्हाला मागायची? पोरी कुणाच्या?
पाच पाच झाले तरी नाही द्यायचं.
ए बाळा पाच झाले म्हण, बाबा म्हणते पेढे दे.
हा.
हम्म
मी कुठं
<laughs> अगं बाई, सईचं पण A one A one A two A two A two.
ए, दिसायला कुठं आहे?
तर हे आहे सईचं रिझल्ट. सईचं पण कुठे ब नाही आहे, बऱ्याच ठिकाणी ए टू आहेत, ए वन आहेत. रांगोळी काढते, अभिनय करते, संवाद कौशल्य आत्मसात करते. म्हणजे ह्यांना कशाची तयारी काय एवढं काय सांगा म्हटलेलं नाही आहे. चांगली आहे प्रगती. आता सई आपली जाणार आठवीला.
हे आहे सईचा रिझल्ट. बरेच ताई विचारले होते ना, तुझं पण अभिनंदन. <laughs> आई ही सई परी सईच आहे, सईच.
ही सईच आहे.
हा
अ वनच आहे तिला.
सई काय म्हणते त्या?
सईच बाबा म्हणतात आजी पेढे द्या लागते म्हणतात.
दोन
आजीनं पेढे द्यावे लागते, नाती पास झाल्या चांगल्या मार्कानं. हा
गणित आणि भाषेला फक्त अ टू आहे, दोन ठिकाणीच आहे ना.
हम्म अ टू छान का ए वन छान? ए वन ना.
ए वन.
हम्म
तर बंद करते.
गणितला दोन, विज्ञान,
मला
नाही परी ए टू जरी पडले तरी एक दोन विषयला पण
मराठी गणित पाहिजे तिला इंग्रजी.
गणित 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 आहे तिचं गणित ते
अ आहे हे महत्वाचं आहे काय. हो ब
दोनदाच आहे मला टू.
पण गणित किती पडले असतील?
हम्म किती वेळा तुझं दोन?
एक, दोन
नव्वद पर्यंत पडले
तीन तीन पण
आणि इथे एक.
असतील.
ठीक आहे, नऊ नव्वद एक्क्याण्णव टक्क्यापर्यंत आहे, छान प्रगती.
तीन.
तर हे बघा कोकिळेपासून तर चिमण्यापर्यंत, त्या त्या आता त्या डब्यात चिमण्यापर्यंत सगळेच पाणी प्यायला येतात आपल्या गाडग्यामध्ये. हे बघा सगळे चिमण्या येतच आहेत. किती उशीर आता म्हणलं तुमची एसटी गेली गावात, आता लय हसली मी.
हो ना.
<laughs> एवढे हसली तुमच्या मामीला म्हटलं भाची.
एवढं कसं
अहो आम्हाला सांगितलं, आम्ही नऊ ला पाच कमी असताना आलो या स्टँडवर.
ए फॅन चालू कर, आजीला गरम आलंय.
एसटीच नव्हती.
हा.
पिलू फॅन चालू कर. कसा झाला
चढ
मी म्हणली
प्रवास?
पावणे दहा वाजता.
साडेआठ वाजता छाया येणार
प्रवास छान झाला का?
हा, झालं बाई.
साडेआठ
कंटाळा आला, वैतागले.
<laughs> चला झोपले निवांत
दिल्ली.
गावातच उतरली काय की मी म्हणते हिला.
झोपले.
नाही, त्याने बेल मारली चडचण गाडीला तर बापरे चढू दिलं ते कॉलेज म्हणलं मरू दे बाई, जाऊ दे आपल्याला नको.
बघायला आलं, राहू दे राहू दे, पहिल्यांदा आले आजीच्या गावाला. आजीच्या आजीचा आजोळ, आजीचा आजोळ आहे तुझ्या. तर बघा सकाळची कामं आवरत आवरत तसंच चाललेत, कामं करायचं तर चालूच असते. आणि नळाला पाणी पण आलं होतं आणि थोडं आलं थोडं गेलं, त्यातच आमचा वेळ गेला आणि सईपरीचा रिझल्ट त्यात थोडा वेळ गेला. तर पुण्याचे पाहुणे आलेत आणि विशेष म्हणजे ह्यांच्या आत्याची मुलगी आहे, तर मध्ये आले होते, तुम्ही बघितलं असेल. आणि कार्यक्रमालाच आलेले आहेत ना, तर गावात खूप गर्दी वगैरे होईल, काही पाहुणे इकडं काय पाहुणे तिकडं, असं काहीतरी होणार आहे. आणि आम्ही पण संध्याकाळी सगळे तिकडं जाणार आहे खाण्यापिण्यासाठी. तर चला स्वयंपाक पण मला करायचा आहे आणि कसं रात्री बसलेलं होतं ना ट्रेनमध्ये, तर पाहुण्यांची आंघोळ पण व्हायची आहे. तर त्यांच्या आंघोळ होईपर्यंत म्हटलं डाळ शिजत घातलेली मी होती मी सकाळी चुलीवरती, छान डाळ शिजत घातली आणि बटाटा वांग डबू मिरची चिरून घेतली, तर त्याची भाजी करून घेते सुकी आणि हे करून घेते आपलं डिस्को पापड आपले जाळे जायचे ते पण मी तळून घेते. बघू आता पटपट त्यांच्या आंघोळ होईपर्यंत भाज्या करून घेते. चपात्या सकाळीच आम्ही करून ठेवलेल्या आहे, त्या येणारच आम्हाला माहितीच होतं. तर चला सगळं. तर आज सुक्या भाजीमध्ये ना मी थोडंसं मिक्स भाजी, जसं की बघा थोड्याशा हाय याच भाज्या पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं केलं की नाही खरंच मुलांना आवडतो. उभे बटाटे वगैरे अगदी बारीक कप, अगदी बारीक कप ना वांगे पण घेतले आणि सिमला मिरची लाल कलरची होते ते पण घेतलेले होते. आणि कढई जर बोललो तर काल भजी तळलेलं तेल होतं ना, तर तीच कढई मी वापरली गेली आहे. आणि कांदा, टोमॅटो आणि आपलं कढीपत्ता आणि भरपूर असं लसूण खोबऱ्याची फोडणी दिलेली आहे. आणि मी सुक्या भाजीला शक्यतो पाण्याचा वापर करत नाही. बिना पाण्याच्या जर तुम्ही भाज्या केल्यात ना खरंच खूप टेस्टी लागतात. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेत असते. आणि सईपरला खूप भूक लागली होती, तर त्यांचं मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालू आहे. परीचं म्हणजे सांगून झालं होतं, जी मी डाळ मी शिजत घातलेली, तर सप्पक डाळ बघा कोणाकोणाला माहिती आहे, शिस्ती शिस्ती जी डाळ असते ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ आणि डाळ भात एक नंबर लागते, असं कणकण खाते. तर ह्या दोघींचं तेच चाललं होतं मध्ये मध्ये लुडबुड. आणि तुम्हाला सांगते एडिटिंगला मला इतकं उशीर झालेलं आहे, रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत, कारण की इतकं उशीर झाला गावातून यायलाच. म्हटलं चला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगावं. कधी कधी काय होतंय दिवसभराच्या कामाच्या लोडमधून एडिटिंग करताना झोप आल्यासारखी होते आणि एकदम जाग जाग आल्यासारखी होते. आणि सकाळी पण उठून मला लवकर जायचं आहे ना गावात स्वयंपाक करायला. हे बघा दोन तीनदा बटाटा वांगं धुवून घेतलं होते तरी पाणी असं निघालं. तर का सांगते, बऱ्याच वेळ मी भिजत ठेवलेलं होतं ना त्यामुळं. तसंच एका बाजूला हे बघा आपली घरची डाळ शिजत घातली आणि त्याच शिजत घालताना थोडीफार कोथिंबीर घातले, त्याने खरंच खूप चव छान येते. आणि तुम्हाला ओळख करून सांगते, ह्या ज्या ताई आहेत ना तर ह्यांच्या मामाची मुलगी आहे, तर त्यांना खूप आठवण येत होती अण्णांची. आणि अण्णांच्या सगळ्यात लाडक्या भाचीबाई आहेत, त्यांचे नात आणि लेकीला घेऊन आलेले आहेत कार्यक्रमानिमित्त, तर त्यांना खूप छान वाटते. सगळे जर मिळून जेवायला इतकं भारी वाटते ना, खूप छान, अगदी स्वर्ग सुख म्हटलं तरी चालेल. संध्याकाळचे बघा साडेसात वाजलेत, बोलायला खूपच उशीर झाला. दिवसभर घरात पाहुणे पण होते ना, तर बघा पाहुणे आणि आई गावात गेलेत जेवणासाठी. आज घरात स्वयंपाक काही करायचं नाहीये, घरातलं सगळं आवरून घेतलं, शेळ्यांचं पण आवरून घेतलं. आणि विशेष म्हणजे दिवसभर ऊन इतकं होतं ना, जबरदस्त असं ऊन होतं. आणि ऊन ऊन उतरल्यानंतर म्हणजे साडेपाच सहा वाजता बघा बागेतल्या सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलं. संध्याकाळच्या वेळेस थोडंसं घातलं ना त्यांना गारवा पण निर्माण होतोय, त्यामुळे संध्याकाळीच पाणी घातलेलं योग्य आहे. म्हटलं आता चला तर आता गावात तयार होऊन जावावं. तर परी आत्ताच गेली ह्यांच्याबरोबर, ती बरेच अशी कामं आहेत त्यांना, मग ते जे जे जेंट्स म्हणजे धीरे लोक आहेत तर सगळ्यांना वाटून दिलेलं काम आहेत. आणि विशेष म्हणजे स्वयंपाकाला आचारी पण लावलेले, त्यामुळे आम्हा जावांना पण काही काम नाहीये. तर आई गेलेत बघा आई आणि जे पाहुणेबाई म्हणजे ह्यांच्या मेवणीबाई म्हणजे ताई आहे त्यांना, तर आई आणि ती मग असे साडेपाचला गेलेले. तर सई आणि मी दोघे पाठीमागे राहिलोय. देवाला दिवा वगैरे लावून घेतलं. आता म्हटलं आता चला जाऊया आणि उद्या खूप लवकर निघायचं. आणि विशेष म्हणजे सईची शाळा म्हणजे स हे तास पण आहे ना, तिला खूप लवकर सव्वा सहाला डबा तयार करून द्यावा लागते. तिची तयारी करून घरातलं आवरून पटकन तिथं पण जायचं आहे. तर सगळं आवरायचं आहे. उद्या बरेच लोक येणार आहेत. आणि विशेष म्हणजे उद्या नणंदबाई सुट्टीला पण येणार आहेत. नणंदबाई परत ह्यांचे मामा सगळे सुट्टीला येणार आहेत उद्या. तर उद्यापासून तुम्हाला घरात नाही पाच सहा दिवस खूप धमाल मस्ती आणि छान दिसणार आहे. सईची आवडती आत्याबाई साई सारखी मागं लागली होती, आत्या तुम्ही काय येत नाही काय येत नाही यात्रेला. तर ताईची पण यात्रा होती ना वाळीखिंडीची. आणि विशेष म्हणजे बघा, आणि माझ्या भाच्याची पण दहावीचे क्लासेस चालत ना, आता का माहिती बुडवून यायला तर कसं यायला माहिती नाही, पण यायला लागलेत, छान वाटायला लागले पोरं. आत्या म्हटले की एकदम खुश, एकदम जवळचं नातं एक आत्या आणि मामा. चला दूध तापायला ठेवले, दूध तापलं की पटकन लॉक लावून आम्ही दोघी पण निघणार आहे. आणि तिथलं गेल्यानंतर तिथलं थोडंफार शूट तर मी करीनच. घराला बघू शकता सजावट अगदी एक नंबर असं केलेलं आहे आणि आजच्या आजच सजावट करून घेतलेली आहे. तर बघा माझे दीर असतात पुण्याला, तर गावी घर असावं, यात्रा आपली मोठी असते ना, यात्रेच्या वेळेस परत दसऱ्याच्या वेळेसही आपल्या गावात इतकी छान म्हणजे पालखीचा सोहळा असतो ना, खूप भारी. त्यावेळेस पण सगळे येत असतात. तर इथं बघा उद्याची तयारी, जसं की बघा गोडमध्ये गुलाबजामुन चालू आहे करायचं आणि तळायचं. तर रात्रीचं थोडंफार तयारी करून ठेवलं ना, गुलाबजामुन पण व्यवस्थित मुरलं जातं आणि चवीला पण खूप छान लागतं. इतकं छोटूसं तुळस आणलेलं आहे बघा माझ्या जावेनं, तर आवडलं मला हे तुळस. आणि वर्षातून एकदा दोनदा तर येणार आहेत, तर त्या मानानं तुळस खरंच एक नंबर. आणि इकडे बघा एका ताईंचा कांदा टमाटर कापणं चालू आहे. जसं की बघा आमच्या घरचेच माणसं आम्ही चटरपटर छोटे मोठे चिल्लर पार्टी धरून साठ सत्तर लोक झाले. तर दिरांनी सांगितलं होतं चारही घरामध्ये चूल पेटली न पाहिजे, सगळेजण जेवण करायला इथंच यायचं. तर आम्ही सगळेजण जेवण करायला इथंच आलो होतं. म्हटलं चला बाहेरून थोडंसं आपलं घर दाखवूया. सजावट तसं बघायला गेलं तर खूप छान सजावट झालेली आहे. आपली यात्रा होऊन ना आठ दिवस होत आले, अजूनही मंदिराला इतकी छान रोषणाई आहे ना, असं वाटतंय की यात्रा चालूच आहे. तर मला वाटतंय आणखीन एक आठ दहा दिवस ठेवतील आणि हे सगळं आता काढून ठेवतील. यात्रेमध्ये इतकी गर्दी, इतकी छान मजा पण खूप छान आली आणि सगळ्या ताईंना आपली यात्रा पण खूप आवडली. आणि सगळे ताई दादा आज सई परीचं रिझल्ट होते ना, खूप मनापासून किती छान अभिनंदन केले त्यांना, खूप खूप धन्यवाद. तर इकडं जावा जावांचं बघा, आई आईचे जाव तांदूळ निवडायचं चालू आहे. जसं की बघा उद्या ब्राह्मण जसं सांगितलंय होमला जे जे लागतंय ते ह्या तिघांचं काम चालू आहे. आणि इकडं आम्ही वरती बघा माझे चुलत नंदा वगैरे आहेत, त्यांच्याशी गप्पा मारायचं चालू आहे. तुम्ही म्हणचाल आता अश्विनी जेवायला तर आलेले, तर इथं स्वयंपाक वगैरे करायचं काय दिसत नाही, कारण की जे काय स्वयंपाकाचं आहे ते सगळं आचार्यांना दिले, आम्हाला असं काही काम नव्हतं. आणि जी काय चिल्लर पार्टी होते ना, बोर झालेले, त्यांचं पण वरती लुडो खेळायचं चालू आहे. तर म्हटलं आता जी काय पंगत आहे सगळे आता पुरुषांचीच बसावं, म्हणजे दिरांची. इतक्या गरम गरम चपात्या, उष्णता बापरे, एकतर गरमी आणि या गरम चपात्या अजिबात ओढताच येत नव्हत्या चपात्या. आणि सगळ्यांना भूकही लागलेली, कारण की रात्रीचे साडेनऊ वाजले होते ना, सगळ्यांना खूप भूक लागलेली. आणि खूप छान आजचा मेनू होता. जसे की बघा चौकोनवाला कच्च्या बटाट्याची छान असं सुकी भाजी, वरण भात, चपाती असा आजचा जेवणाचा मेनू होता. संध्याकाळचं अगदी हलकं फुलकं, कारण की उद्या सकाळी लवकर सगळ्यांना उठायचं आहे, खूप लवकर नियोजन करायचं आहे कामाचं. जसं की बघा सुवासनी जेवणाचा कार्यक्रम आहे ना, पुरणपोळ्या पण बनवायच्या आहेत, परत होम वगैरे आहे, बरंच काय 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 नियोजन ठरलेलं आहे. त्यामुळं थोडंसं हलकं फुलकं जेवण आणि संध्याकाळचं जेवण असंच बरं वाटतंय. सगळे हाताखाली पटापट कामं केले की नाही खूप सोपं होऊन जातं कामं. जसं की बघा हे सगळे जे वाढणारे वाढपी आहेत, माझे दिराचे वगैरे मुलं आहेत, त्यामुळं बाहेरच्या व्यक्तीची इतकं गरज <laughs> भासतच नाही आहे. आणि बघा पोरांच्या पंक्ती, परत दिरांच्या पंक्ती, मुलींच्या पंक्ती, मग बायकांच्या पंक्ती अशा आम्हाला उठवायच्या होत्या, कारण की सगळ्यांना समान भूक लागलेली होती. आणि तुम्ही बघू शकताय सगळेच वाढा लागले जेवणाला आणि कोणाला काय वाढावं काय नाही हे काही सुचत नव्हतं. आणि तुम्हाला सांगते पुरुषांच्या सगळ्या पंक्ती उठल्यानंतर आधी मुलींना बसवून घेतलं.
आणि सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर मग आम्ही जावा जावा जेवायला बसलोय आणि आम्ही निवांत बसलो अगदी, कारण की सगळ्यांची जेवणं झाली होती ना. मेन सगळ्यांची पोरांची जेवणं झाली की सगळं काम झाल्यासारखं होतंय. तर जेवणं झाली, लोक बघा बघायची भूमिका घेतलेली आहे. तर असं आमचं दिवसभराचा ब्लॉग रुटीन असं होतं. परवा तेवढं राहिली होती, माझ्याबरोबर जेवायची होती, त्यामुळे तिला माझ्याबरोबरच घेतली, ती एकटीच राहिली होती. तर सगळं थोडंफार आवरून घेतलं आणि भांडे घासायला वगैरे एक तर त्यांनी मावशी सांगितले, त्यामुळे आम्हाला भांडे घासायचं वगैरे काय टेन्शन नव्हतं. फक्त जी काय आवरा आवर होती तेवढंच आवरा आवर वगैरे करून मला घरी यायला बघा अकरा साडे अकरा वाजले. कसा होता आजचा रुटीन हे मात्र सांगायला.